नमस्कार, आज आम्ही केकरजवळा येथे विकास लाडाने यांच्या शेतात डेमो दिला होता आ, ह- प्रजल हायड्रोफिलिक जेलचा. तर आज ह्या ठिकाणी दहा बारा दिवसांना आम्ही आलेलो आहोत. याला फक्त दोन ते तीन कॅनी पाणी दिलं होतं आणि आज जर तुम्ही बघू शकतात परिस्थिती आहे की आजही गोल कायम आहे आणि इथं चिखलाचे गोळे आपल्याला होताना दिसत आहेत. तर शेतकरीची प्रतिक्रिया घेऊ आपण. तर काय वाटतं तुम्हाला याच्याबद्दल?
अं, तर म्हणजे ओलावा भरपूर आहे.
अच्छा.
त्या ज्या दहा दिवसापूर्वी तुम्ही जे हा प्रयोग केलेला आहे, तर आज या ठिकाणी असा आढळून आलंय की ओल कायम आहे.
हां हां बरं, शेतकऱ्याला काय सांगता, हे जेल वापरायला पाहिजे का नाही वापरायला पाहिजे?
अतिशय चांगलं आहे.
कारण ज्यावेळेस डेमो दिलता तर त्या दोन झाडाला आम्ही प्रजल हायड्रोफ्लिक जेल दिलं होतं आप आणि पाणी पण दिलं होतं आणि ह्या दोन झाडाला फक्त पाणी दिलं होतं, जेल नव्हतं दिलं. तर त्या दोन झाडाची परिस्थिती आपण बघितली. आता याची बघा तुम्ही, ह्या ठिकाणी नुसती तुम्हाला माती दिसत आहे, अहो, कुठलाही चिखल वगैरे काही दिसत नाही आहे. तर आपण शेतकऱ्याला सुद्धा बघायला तुम्ही बघू शकतात. तर आणि इथं कुठलाही तुम्हाला चिखल दिसत नाही, किती जरी खाली तर ओल दिसत नाही, काही नाही, फक्त मातीचा धुरळा दिसतंय.
नाही, कोरडी माती आहे.
तर शेतकऱ्या बांधवाला आपण प्रतिक्रिया घेऊ. तुमचं काय मत आहे, हे काय वाटतं?
हो ना, या ठिकाणी आपलं जल वापरलेलं नाही तर कोरडी माती आहे.
अच्छा.
आणि दहा दिवसापूर्वी त्या झाडाला डेमो घेतल्यानंतर आज बी तिथं ओलावा आहे, भरपूर ओलावा आहे.
अच्छा अच्छा, तर शेतकऱ्याला काय सांगता आणि वा जेलबद्दल काय करायला वापरायला पाहिजे का नाही वापरायला?
नाही, प्रोडक्ट चांगलं आहे, वापरायला पाहिजे. आणि आज.
लाडाने होते, आम्ही जे बोलतो ते करतो. शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन काम करणारी एकमेव कंपनी.